बुद्ध धम्म संघ त्रिवार वंदन. प्रियदर्शी राजा सम्राट अशोक विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिवादन. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड भाग तिसरा, त्यामधील उच्चकुलीन आणि पवित्र व्यक्तींची धम धम्मदीक्षा, त्यामधील पाठ तिसरा, सारीपुत्त आणि मोग्गलायन यांची धम्मदीक्षा. सारीपुत्त आणि मोग तथागत राजगृहात राहत असता तथागत राजगृहात राहत असताना तेथे संजय नावाचा एक प्रसिद्ध पुरुष राहत होता. सुमारे अडीचशे परिव्राजक त्याचे शिष्य म्हणून त्याच्याबरोबर राहत होते. त्याच्या या शिष्यवर्गात सारीपुत्त आणि मोग्गलान या नावाचे दोन तरुण ब्राह्मण होते. संजयाच्या उपदेशाने सारीपुत्त आणि मोग्गलान यांचे समाधान झाले नव्हते आणि यापेक्षा चांगल्या तत्त्वज्ञानाच्या शोधात होते. एके दिवशी सकाळी पंचवर्गीय भिक्खूंपैकी स्थवीर अश्वजीत आपले एक चिवर परिधान करून आणि ते भिक्षापात्र व दुसरे चिवर हाती घेऊन राजगृह नगरात भिक्षेसाठी आला. अश्वजिताची धीर गंभीर चाल चलणूक पाहून सारीपुत्त चकित झाला. वंदनीय अश्वजितास पाहिल्यावर सारीपुत्त स्वतःशीच विचार करू लागला, खरोखर हा पुरुष म्हणजे जगातील एक महान योग्यतेचा भिक्खू आहे. जर मी या भिक्खूकडे गेलो आणि जर मी या भिक्खूकडे गेलो आणि मित्रा, तू कुणा कुणामुळे हे वैराग्य प्राप्त करून घेतलेस, तुझा गुरु कोण, तू कोणता धम्म मानतोस, असे मी जर त्याला विचारले तर काय हरकत आहे? परंतु मग सारीपुत्त मनाशी म्हणाला, ह्या भिक्खूला हे विचारण्याची ही वेळ नव्हे. तो भिक्षेसाठी एका घराच्या आतल्या आवारात शिरला आहे. याचकांना उचित अशा पद्धतीने मी जर याच्या मागोमाग गेलो तर काय हरकत आहे? आणि राजगृहातील आपली भिक्षायात्रा संपविल्यावर वंदनीय अश्वजित मिळालेले अन्न घेऊन परत फिरला. नंतर ते ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी सारीपुत्त गेला.
त्याच्या समोर जाऊन त्याने त्याला अभिवादन केले आणि अदबीने अदबीने त्याच्याशी बोलून तो त्यांच्याजवळ उभा राहिला. अश्वजिताच्या जवळ उभा राहून परिव्राजक सारीपुत्ताने त्याला विचारले, मित्रा, आपली मुद्रा शांत आहे, आपले रूप शुद्ध आणि तेजस्वी आहे. आपण कुणामुळे हे वैराग्य धारण केले आहे? आपला गुरु कोण? आपण कोणता धम्म मानता? अश्वजित म्हणाला, मित्रा, शाक्यकुळात जन्मलेला एक महान श्रमण आहे. त्याच्या नावाने मी ही प्रव परिव्रज्या धारण केली आहे. त्याच्या नावाने मी ही परिव्रज्या धारण केली आहे. तोच माझा गुरु आहे आणि त्याच्याच धम्माला मी अनुसरले आहे. त्याच्याच धम्माला मी अनुसरले आहे. वंदनीय महाराज, आपल्या गुरुचा कोणता सिद्धांत आहे आणि त्यांनी आपणाला कोणता उपदेश दिला आहे? मित्रा, मी केवळ एक तरुण शिष्य आहे. मी नुकतीच दीक्षा घेतली आहे आणि त्यांच्या त्यांचा धम्म आणि त्यांचे शिष्यत्व मी नव्यानेच पत्करले आहे. मी तुला धम्माची तपशीलवार माहिती देऊ शकणार नाही, पण त्याचा अर्थ काय हे मी तुला थोडक्यात सांगेन. नंतर परिव्राजक सारीपुत्त स्थवीर अश्वजितास म्हणाला, ठीक आहे, आपणाला योग्य वाटेल त्याप्रमाणे विस्ताराने किंवा थोडक्यात सांगा, परंतु मला त्याचा अर्थ सांगा. मला फक्त त्याचा अर्थ हवा आहे, शब्दांचे अवडंबर कशाला? नंतर अश्वजिताने सारीपुत्ताला भगवान बुद्धाच्या उपदेशाचा सारांश समजावून सांगितला. त्याने सारीपुत्ताचे संपूर्ण समाधान झाले. सारीपुत्त आणि मोग्गलान हे जरी सख्खे भाऊ नव्हते तरी ते सख्या भावाप्रमाणे राहत असत. त्यांनी एकमेकांना तसे वचन दिले होते, ज्याला सत्य प्रथम सापडेल त्याने ते दुसऱ्याला सांगावे असे त्याचे परस्परांत ठरले होते. ठरल्याप्रमाणे मोग्गलान जेथे होता तेथे सारीपुत्त गेला. सारीपुत्ताला पाहून मोग्गलान म्हणाला, मित्रा, तुझी मुद्रा शांत आहे, तुझे रूप शुद्ध आणि तेजस्वी आहे. सत्य तुला खरोखरच गवसले आहे काय? होय मित्रा, मला सत्याचे ज्ञान झाले आहे.
मित्रा, ते ज्ञान तुला कसे झाले? नंतर सारीपुत्ताने त्याला अश्वजिताबरोबर झालेल्या भेटीचा वृत्तांत सांगितला. नंतर मोग्गलान सारीपुत्ताला म्हणाला, मित्रा, चल आपण जाऊ आणि तथागताला भेटू. भगवान तथागतच आपले गुरु होतील. भगवान तथागतच आपले गुरु होतील. सारीपुत्त उतरला, मित्रा, हे अडीचशे परिव्राजक आपल्यामुळेच येथे राहत आहेत आणि ते आपल्यालाच मानतात. त्यांचा निरोप घेण्यापूर्वी आपण त्यांना हे सांगू, मग त्यांना योग्य वाटेल त्याप्रमाणे ते करतील. नंतर सारीपुत्त आणि मोग्गलान हे ते परिव्राजक जेथे होते त्या ठिकाणी गेले. त्यांच्याजवळ जाऊन ते त्यांना म्हणाले, मित्र हो, आम्ही तथागत भगवान बुद्धांना शरण जाणार आहोत. तेच आमचे गुरु आहेत. ते उत्तरले, महाराज, आम्ही आपल्यामुळेच येथे राहतो आणि आम्ही आपल्यालाच मानतो. महाराज, जर आपण त्या थोर महाश्रमणांच्या मार्गदर्शनानुसार पवित्र जीवन जगणार असाल तर आम्ही तोच मार्ग पत्करू. नंतर सारीपुत्त आणि मोग्गलान जेथे संजय होता तेथे गेले. त्यांच्याकडे जाऊन ते म्हणाले, मित्रा, आम्ही भगवान बुद्धांना जाऊन मिळणार आहोत व तेच आमचे गुरु आहेत. संजय उतरला, छेचे मित्रांनो, जाऊ नका, आपण तिघेही ह्या सर्वांची काळजी घेऊ. सारीपुत्त आणि मोग्गलान यांनी दुसऱ्यांदा व तिसऱ्यांदा हेच सांगितले आणि संजयने पूर्वीप्रमाणेच उत्तर दिले. नंतर अडीचशे परिव्राजकांना बरोबर घेऊन सारीपुत्त आणि मोग्गलान भगवान बुद्ध जेथे राहत होते त्या राजगृहातील वेळुवनात गेले. सारीपुत्त आणि मोग्गलान दुरूनच येत असताना तथागताने पाहिले. त्यांना पाहून ते भिक्खूंना म्हणाले, ते पहा भिक्खू हो, दोन सोबती येत आहेत. सारीपुत्त आणि मोग्गलान यांच्याकडे बोट दाखवून ते म्हणाले, हे दोघे माझ्या श्रावकांपैकी प्रमुख आणि श्रेष्ठ शिष्टदय होतील, शिष्य होतील.
वेळुवनात पोचल्यावर जेथे भगवान बुद्ध होते तेथे ते गेले. त्यांच्या समोर जाऊन त्यांनी त्यांना साष्टांग प्रणाम केला आणि आपले मस्तक भगवंताच्या चरणावर ठेवून ते भगवंतास म्हणाले, भगवंतांनी आम्हाला दीक्षा द्यावी. नंतर एही भिक्कवे, भिक्खूंनो या, हा मंत्र भगवंतांनी उच्चारला आणि सारीपुत्त, मोग्गलान आणि अडीचशे जटिल बुद्धाचे शिष्य झाले. बघा, अशा प्रकारे त्यांची दीक्षा झाली. म्हणजे मंत्र पा कायले म्हणते, आपण म्हणतो ना तंत्र मंत्र, मंत्र शब्द याले म्हणतात, त्याचं मग विद्रुपीकरण झालं. मंत्र काही लोकांना मग असंच समजतात, छू छा, त्याले काही जण मंत्र समजतात, पण मंत्र शब्दाचा अर्थ अर्थ मूळ हा होते. एही भिक्कवे हा भगवंताचा मंत्र होय. म्हणजे भगवंतानी म्हटलं या, आता आले समजून घ्या, झाले ते, इतकं त्यांचं बल होतं, त्याले मंत्र म्हटलं गेलेलं आहे. आता मंत्र हे शब्द कोणाला लागू, कुठं लागू होते? जिथं भगवंत आहे त्यांच्यासाठी लागू होते तो शब्द, दुसऱ्यांना वापरूही नये, कारण त्यांच्याकडे ते बल असते. त्यांनी म्हटलं त्यांनी म्हटलं एखाद्याला बस, तर बसून गेलं. त्यांनी म्हटलं या इकडं, तर आले, ते त्यांचा तो त्याचा तो बल असते. तर हाच मंत्र, एक मंत्र बाबासाहेबसुद्धा म्हणत होते. त्या मंत्राचं नाव आहे ओम मणी पद्मे हूँ. बाबासाहेब म्हणायचे नेहमी, त्यांना समजून घ्या काही हे वाटलं, काही चिंता वाटली किंवा काही त्यांना झोपायच्या वेळेस म्हणा किंवा एखाद्या चांगल्या प्रसंगाच्या वेळेस ओम मणी पद्मे हूँ म्हणायचे. ओम शब्द कुठून आला? बुद्धिझमधून, धम्मातून. ओम मणी पद्मे हूँ, ते माळ असते ना एकशे आठ मध्ये, ते तवा ते जम जपतात, ओम मणी पद्मे हूँ, ओम मणी पद्मे हूँ, ओम मणी पद्मे हूँ असं करतात. याचा अर्थ असा होते, आपले मनकमल जागृत राहो. आपले मनकमल, हे मन, मनाले कमळ म्हटलं गेलेलं आहे. आपलं मनाचं कमळासारखं जे फूल आहे बा, ते जागृत राहो. जागृत राहो म्हणजे आपल्यापासून कुठल्याही प्रकारची हानी होऊ नये, त्यामध्ये शिलाचं पालन व्हावं, कोणाची हानी होऊ नये, कोणाचं नुकसान होऊ नये आपल्यापासून, म्हणून म्हटलं गेलेलं आहे आपले मनकमल जागृत राहो. त्याला जर आपण स्वतःपुरतं म्हणायचं असेल तर आपण त्याला असंही म्हणू शकतो, माझे मनकमल जागृत राहो. आपले म्हटलं तर सगळ्यांचं आलं. मग आपले म्हणजे सगळं, सर्व झालं त्याच्यामध्ये. आम्ही, आपले, आपले म्हणजे सगळे, आपले मनकमल जागृत राहो. ओम मणी पद्मे हो, मनाचं झ झोपाच्या वेळेस ओम मणी प पद्मे हो, जागृत झोप आली पाहिजे बा. माझे मनकमल जागृत राहून मला शांत चित्ताने झोप लागो असे.
त्रैलोक्यामध्ये वाक्य
हां, ओम मणी पद्मे हो हा बाबासाहेब म्हणायचे आणि हा भगवान बुद्धांचा मंत्र आहे. तर भगवान बुद्ध एखादा कोणी चिंतेमध्ये राहायचं त्यावेळेस, कोणी एखादा म्हातारा म्हणा, कोणी एखादा तरुण म्हणा, काही चिंताग्रस्त, कोणी काही याच्या दरिद्रीमध्ये, भगवंत त्याला सांगायचे ओम मणी पद्मे हू, आपले मनकमल जागृत राहो. याचा अर्थही भगवंताला समजावून सांगायचे आणि त्याच्यावर प्रवचन करायचे, मग त्याचं कल्याण व्हायचं, मंगल व्हायचं. असा हा मंत्र आहे. <clears throat> त्याला आपण गाथाही म्हणतो, त्याला आपण त्याला आपण अजून एका भाषेमध्ये त्याला एखादं भगवंताचं वाक्य म्हणतो. अलग अलग प्रकार ते आपापल्या पद्धतीने लोक त्याला उच्चारतात. तर पुढे चार, राजा बिंबिसाराची धम्मदीक्षा. राजगृह मगध राज श्रेणीय बिंबिसाराची राजधानी होती. एवढ्या मोठ्या संख्येने जटिलांचे दीक्षांतर झाल्याचे ऐकून शहरातील प्रत्येकजण भगवान बुद्धाविषयी चर्चा करू लागला. राजगृह ही मगधराज श्रेणीय बिंबिसाराची राजधानी होती. एवढ्या मोठ्या संख्येने जटिलांचे दीक्षांतर झाल्याचे ऐकून शहरातील प्रत्येकजण भगवान बुद्धाविषयी चर्चा करू लागला. जशी चर्चा होऊ राहिली ना आता, बाबासाहेबांना एवढ्या लाखो लोकांना दीक्षा दिली एकाच दिवशी, काय ताकद होय बा हे. सगळे सगळे मनुवादी बामण हादरले, कायची क्रांती बा एवढी मोठी. आता जवळ करू राहिले आहे का नाही, आता जवळ घेणं सुरू आहे. एवढी मोठी क्रांती करून दाखवली बाबासाहेबांना. चौदा ऑक्टोंबर एकोणीसशे छप्पन रोजी ज्या हिंदू धर्मामध्ये आपण होतो त्यातून बाबासाहेबांनी बाहेर काढलं. त्याला लय मोठा इतिहास आहे, तो वाचला पाहिजे. बाबासाहेब कल्याण मित्र आहे. बाहेर निघाल्यामुळं सुधारणा होऊ राहिली आता पुऱ्या देशामध्ये. क्रांती होती बाबासाहेब ते क्रांती. माणूस कुकडेही राव, इकडं राव तिकडं राव, माणसाने माणसाशी चांगलं नातं असलं पाहिजे, माणुसकीचं. हेच बाबासाहेबांनी शिकवलं, हेच भगवान बुद्धांनी शिकवलं अडीच अडीच हजार वर्षा अगोदर. माणुसकी असली पाहिजे माणसामध्ये, समता असली पाहिजे, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय. आता सगळं दुरुस्त होऊ राहिलं. हे जेवढं दुरुस्त होऊ राहिलं हे बाबासाहेबांच्या क्रांतीमुळं. चौदा ऑक्टोंबर एकोणीसशे छप्पन बाबासाहेब क्रांती जर केली नसती ते दुरुस्त झालं नसतं मग. तशीच अशी दरिद्री, तसं दुःख, दैन्य, कर्मकांड, गुरफटलेले. पण हे बाबासाहेबांच्या क्रांतीमुळं दुरुस्त्या होऊ राहिल्या सगळीकडे. आणि ते काम आता आपल्याला करणं दुरुस्त्या, तर दुरुस्त्या झाल्या पाहिजे. सगळ्यांना सम समान समता असली पाहिजे, बंधुत्व असलं पाहिजे, स्वातंत्र्य असलं पाहिजे, न्याय असला पाहिजे. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय हे प्रस्थापित होऊन हा देश सतत चालला पाहिजे. पण आजही कुठं कुठं मूर्ख लोक भेदभाव करतात, ते अजूनही अज्ञानी आहे. त्याला दुरुस्त करून कायद्याच्या चौकटीमध्ये आणून चांगली वाटचाल आपण केली पाहिजे, योग्य वाटचाल केली पाहिजे. कुत्रे भुकून राहिले, मारसेना. अशा प्रकारे राजा बिंबिसाराला भगवान बुद्ध शहरात आल्याचे कळले. राजा बिंबिसाराने मनात विचार केला, अत्यंत सनातनी आणि दुराग्रही अशा जटिलांना दीक्षांतर करावयास लावणे ही साधी गोष्ट नव्हे. निश्चित तो अरहंत आणि सम्यक संबुद्धच असला पाहिजे. तो विद्वान, सद्वर्तनी, जगाचे संपूर्ण ज्ञान झालेला, यांत्रिक लोकांना मार्गदर्शन करणारा सर्वश्रेष्ठ पुरुष आणि देव व मानव यांचा गुरु असला पाहिजे. जे सत्य त्याला स्वतःला समजले आहे अशाच सत्याचा उपदेश तो करीत असला पाहिजे, ज्याचा आदी, मध्य आणि अंत कल्याणकारक आहे, ज्याचा आशय आणि शब्द हे दोन्ही अत्यंत सुंदर आहेत, असाच धम्म तो शिकवीत असला पाहिजे. संपूर्ण निर्दोष, शुद्ध आणि पवित्र जीवनाचाच तो प्रसार करीत असला पाहिजे. त्याच्यासारखा माणसाचे त्याच्यासारख्या माणसाचे दर्शन घेणे योग्य होय. म्हणून राजा बिंबिसार मगधादीत मगधातील द्वादश दशसहस्त्र ब्राह्मण आणि गृहस्थ म्हणून राजा बिंबिसार मगधातील द्वादश दशसहस्त्र ब्राह्मण आणि गृहस्थ यांच्यासह ज्या ठिकाणी भगवान बुद्ध होते तेथे गेला. भगवंताच्या समोर जाऊन त्यांना अभिवादन करून तो त्यांच्याजवळ बसला. मगधातील ते दहा ब्राह्मण आणि गृहस्थ यांच्यापैकी देखील काहींनी तथागतास आदराने वंदन केले.
आणि त्यांच्याजवळ बसले. काहींनी तथागतास कुशलक्षेम विचारून त्यांच्याजवळ जाऊन विनम्रपणे बसले. काही जण हात जोडून तथागतांपुढे बसले. काहींनी तथागतास आपले नाव आणि गोत्र सांगून ते त्यांच्याजवळ बसले. काही जण काही एक न बोलता जवळ बसले. मगधातील त्या द्वादश दशसहस्त्र ब्राह्मणांनी आणि गृहस्थांनी भगवान बुद्धाच्या बरोबर आलेल्या भिक्खूंमध्ये उरुवेला काश्यपाला पाहिले. त्यांच्या मनात विचार आला, हे कसे काय, हा थोर श्रमण उरुवेला काश्यपाचे अनुयायित्व पत्करून पवित्र जीवन अनुसरत आहे की उरुवेला काश्यप ह्या थोर श्रमणाचे अनुयायित्व पत्करून पवित्र जीवन जगत आहे? त्या सर्वांच्या मनात उद्भवलेला प्रश्न जाणून तथागत उरुवेला काश्यपाला म्हणाले, हे उरुवेलवासी, तुला लोक महापुरुष म्हणतात. तुला असे काय आढळले की ज्यामुळे तू अग्निपूजा सोडून दिलीस अग्निपूजा सोडून दिलीस अग्निहोत्राचा त्याग केलास, हे कसे काय घडले? काश्यपाने उत्तर दिले, रूप, शब्द आणि रस यांनी युक्त असे पदार्थ आणि वासनाधीन स्त्रिया या वस्तूचीच यज्ञयागापासून प्राप्ती होऊ शकते. या वस्तू अशुद्ध आहेत हे मला समजल्यामुळेच मला यज्ञयाग आणि आहुती यात गोडी वाटली नाही. पण तुमची हरकत नसेल तर हा विचार तुमच्या मनामध्ये कशामुळे आला ते सांगा. नंतर उरुवेला काश्यप नंतर उरुवेला काश्यप आपल्या आसनावरून उठला. आपले उत्तरीय वस्त्र त्याने एका खांद्यावर नीट ठेवले. भगवंताच्या चरणी नतमस्तक होऊन त्याने साष्टांग प्रणाम केला. त्याला प्रणिपात इथं लिहिलेला आहे. प्रणाम केला आणि भगवंतांना तो म्हणाला, तथागत माझे गुरु आहेत, मी त्यांचा शिष्य आहे. तेव्हा मगधातील त्या ब्राह्मणांना आणि गृहस्थांना समजले की उरुवेल काश्यप हा या महाश्रमणाचे अनुयायित्व पत्करून पवित्र जीवन अनुसरत आहे. नंतर त्या द्वादश द्वादश सहस्त्र ब्राह्मणांच्या आणि गृहस्थांच्या मनात उद्भवलेला प्रश्न ओळखून भगवान बुद्धाने त्यांना आपला धम्माचा उपदेश दिला. एकही काळ काळा डाग न पडलेल्या स्वच्छ वस्त्राला ज्याप्रमाणे रंग उत्तम चढतो त्याप्रमाणे बिंबिसार ज्यांच्या अधिपती आहे अशा त्या मगधवासीय हजारो ब्राह्मण गृहस्थांनी त्या शुद्ध आणि निष्कलंक धम्माचा रंग धारण केला. एक हजार लोकांनी तर आपण बुद्धाचे उपासक झाल्याची घोषणा केली. ते दृश्य पाहून धम्म समजल्यावर व त्याचे आकलन झाल्यावर, अनिश्चितता नष्ट झाल्यावर, सर्व शंकाचे निरसन झाल्यावर आणि पूर्ण ज्ञान प्राप्त झाल्यावर मगधराज श्रेणीय बिंबिसार भगवंतांना भगवंतांना म्हणाला, भगवान, पूर्वी मी राजपुत्र असताना माझ्या ज्या पाच इच्छा होत्या त्या आता पूर्ण झाल्या आहेत. भगवान, पूर्वी मी राजपुत्र असताना माझ्या मनात विचार आला, मला राज्याभिषेक झाला, माझा राज्याभिषेक झाला तर काय बहाल होईल? भगवान, ती माझी पहिली इच्छा होती. माझा राज्याभिषेक झाला तर मला काय बहाल होईल? भगवान, ती माझी पहिली इच्छा होती, ती आता पूर्ण झाली आहे. आणि नंतर एखादा अरहंत सम्यक संबुद्ध माझ्या राज्यात आला तर किती चांगली गोष्ट होईल. ही माझी दुसरी इच्छा होती. <clears throat> हे भगवान, ती आता पूर्ण झाली आहे आणि त्या भगवंताची सेवा करणे मला शक्य झाले तर किती बरे होईल. ही माझी तिसरी इच्छा होती आणि हे भगवान, ती आता पूर्ण झाली आहे. आणि त्या भगवंताने मला आपला धम्म शिकवावा अशी माझी चौथी इच्छा होती. हे भगवान, तीही आता पूर्ण झाली आहे आणि त्या भगवंतांचा धम्म मला कळावा अशी माझी पाचवी इच्छा होती. हे भगवान, तीही आता पूर्ण झाली आहे. भगवान, तुम्ही भगवान, पूर्वी मी राजपुत्र असताना या अशा माझ्या पाच इच्छा होत्या. आश्चर्य हे भगवान, आश्चर्य! जे विस्कळीत झाले आहे त्याची घडी नीट बसवावी किंवा जे गुप्त होते ते प्रकट करावे किंवा वाट चुकलेल्याला मार्ग दाखवावा किंवा ज्यांना डोळे आहे त्यांना पाहता यावे म्हणून अंधारात दिवा आणावा. त्याप्रमाणे भगवंतांनी अनेक मार्गांनी धम्माची शिकवण दिली. हे केवढे आश्चर्य! भगवान भगवान बुद्धाला, या धम्माला आणि त्याच्या भिक्खू संघाला मी शरण येत आहे. भगवंतांनी आजपासून मला आपला आजन्म शरणागत उपासक म्हणून माझा स्वीकार करावा, असा बिंबिसार राजा म्हणाला आणि त्यांची धम्मदीक्षा झाली. इतका मोठा राजा, साधा राजा थोडी होता तो. बिंबिसार राजा होता मगधाचा.
घेतली धम्मदीक्षा. तर आता आपण इथेच थांबूया. साधू साधू साधू. आता पुढील पाठ आपण उद्याला घेऊ.